महाभारतातील शिखंडी माणूस होता की बाई? महाभारतात शिखंडीची कथा एका विलक्षण परिवर्तनाची, त्यागाची आणि नियती पूर्ण करण्याची आहे. ही अशी गोष्ट आहे जिथे ओळख व स्थितीचे प्रवाही स्वरूप नियतीच्या कट्टर प्रवाहाशी जुळून येते, ज्यातून लिंग, सन्मान आणि सुडाच्या संकल्पना प्रश्नांकित होतात. पूर्वीच्या काळी पांडवांच्या पौराणिक काळात काशी राज्यात अंबा नावाची राजकन्या राहत होती. अंबा काशीच्या राजाची मोठी कन्या कधीतरी सुहास्य सल्व राजाशी विवाह करण्याचे स्वप्न पाहत होती. परंतु तिचे जीवन त्या दिवशी बदलले जेव्हा कुरुवंशातील पराक्रमी भीष्माने तिच्या आणि तिच्या तिन्ही बहिणींचे अपहरण केले, त्यांना आपल्या सौतेल्या भावाशी म्हणजेच विचित्रवीर्याशी लग्नासाठी घेऊन जाण्यासाठी. अभिमानाने आणि कर्तव्याने चालत भीष्माने त्यांच्या स्वयंवराच्या दिवशीच तिन्ही बहिणींचे अपहरण केले होते. त्या तिन्ही बहिणींचे नाव म्हणजे अंबा, अंबिका आणि अंबालिका. अंबाने भीष्माला तिचे प्रेम आणि सल्वाशी विवाहाची पूर्वसंधी सांगून कळवली. भीष्माने तिला तिच्या प्रेमाचा आदर करून सोडून दिले. परंतु झाले असे की सल्व राजाला गेल्यावर सल्वाने तिला नाकारले, लाजेमुळे की तिला दुसऱ्या पुरुषाने पाहिले होते, जरी तो फक्त भीष्म होता. निराश आणि अपमानित होऊन अंबा परत भीष्माकडे आली आणि त्याच्याकडे विवाहाची विनंती केली. परंतु आपल्या ब्रह्मचर्याच्या शपथेने बांधलेला भीष्माने तिला नकार दिला. तदनंतर जीवन उद्ध्वस्त झाल्याने अंबाचे दुःख प्रचंड रागात परिवर्तित झाले आणि तिने भीष्माच्या विरोधात सूड उचलण्याचा निश्चय केला. तिच्या आत्म्यात सुडाची प्रचंड ज्वाला पेटली आणि तिने एका पराक्रमी योद्ध्याच्या शोधात प्रवास केला, जो भीष्माचा अंत करू शकेल. ती अनेक शक्तिशाली राजांकडे गेली, परंतु प्रत्येकानेच भीष्माच्या पराक्रमापुढे लढण्यास नकार दिला. निश्चयाने अंबाने देवतांच्या प्रार्थना सुरू केल्या. उपवास, ध्यान, प्रार्थना करत कठोर तपश्चर्या केली. तिच्या तीव्र तपामुळे भगवान महादेव तृप्त झाले. त्यांनी तिच्या सुडाची इच्छा ऐकली आणि तिला वर दिला की तुझ्या पुढच्या जन्मात तुला त्या स्वरूपात जन्म मिळेल ज्यामुळे तुझा सूड पूर्ण होईल. या आश्वासनाने अंबाची आत्मा शांत झाली आणि तिने आयुष्य संपवले, असे जाणून की ती योग्य वेळी परत येईल. पुढील जन्मात अंबा पांडवांच्या मित्र पांचाळच्या राजा द्रुपदाच्या घरी मुलगी म्हणून जन्मली आणि तिचे नाव शिखंडिनी ठेवले गेले. लहानपणापासूनच शिखंडिनीला आपल्या आधीच्या जीवनाचे धूसर आठवणी येऊ लागल्या. त्या धूसर आठवणी म्हणजेच दुःख, संताप आणि अपूर्ण सुडाचे तुकडे होते. ती वेगळी होती असे तिला जाणवत होते आणि तिच्यातील योद्धे बनण्याची प्रेरणा वाढत होती. राजा द्रुपदाने तिचे योद्धे म्हणून प्रशिक्षण घेणे प्रोत्साहित केले.
परंतु शिखंडिनीची वेगळी ओळख तिला अस्वस्थ करत होती. तिच्या साम्राज्यात तिला अडचणी आणि अपमानाला सामोरे जावे लागले. शेवटी झाले असे की द्रुपदाने तिचा विवाह एका राजकन्येशी ठरवला. परंतु जेव्हा त्या राजकन्येला शिखंडिनीची खरी ओळख समजली तेव्हा तिने नात्याची तोडफोड झाली आणि द्रुपदाचे मोठे अपमान झाले. तदनंतर शिखंडिनीला आपल्या आत्म्याचा संघर्ष सोडवण्यासाठी गरज वाटली. म्हणूनच ती अरण्यात आणि पर्वतांमध्ये गेली, जिथे तिला एक यक्ष भेटला. त्या यक्षाचे नाव होते यक्ष स्तुना. तिने आपल्या दुःखाचे कारण सांगितले. स्तुनाने तिचे दुःख ऐकून तिला आपले पुरुषाचे रूप देण्याचा प्रस्ताव केला, असे सांगून की तुला आपला सूड पूर्ण करायचा असेल तोपर्यंत मी तुझे स्त्रीरूप घेईल. त्यानुसार शिखंडिनीची शिखंडी झाली. पांचाळला परतल्यावर शिखंडीला एक योद्धा म्हणून स्वीकारले गेले. त्यावेळी कुरुक्षेत्राच्या महायुद्धाचे वारे वाहू लागले होते. या युद्धात भीष्म कौरवांच्या सेनेचा सेनापती होता आणि त्याची पराक्रमी उपस्थिती सर्वांनाच घाबरवणारी होती. युद्ध सुरू झाल्यावर शिखंडी पांडवांच्या बाजूने लढला. भीष्माला पाहताच त्याच्या मनात अजूनही अंबाची प्रतिमा आली, कारण त्याने कधीच एका स्त्रीवर हात उचलणार नाही अशी शपथ घेतली होती. युद्धाच्या दहाव्या दिवशी कृष्णाने एक योजना आखली. त्यांनी अर्जुनाला शिखंडीच्या मागे उभे राहून भीष्मावर बाण सोडण्यास सांगितले. युद्धात शिखंडीने भीष्माला समोरासमोर पाहिले. भीष्माने आपल्या शपथेप्रमाणे हत्यार खाली ठेवली आणि अर्जुनाने शिखंडीच्या मागून भीष्मांवर बाणांचा वर्षाव केला. असंख्य बाणांनी विद्ध होऊन भीष्म जमिनीवर कोसळले. त्यांचा पराभव म्हणजेच अंबाच्या शापाचा अंत होता. त्या क्षणी शिखंडीचा उद्देश पूर्ण झाला. अंब्याच्या आत्म्यास शांती मिळाली आणि तिच्या सुडाची ज्वाला शांत झाली. मित्रांनो, महाभारतातील शिखंडीची ही कहाणी रूपांतराचे, आत्म्याचे आणि नियतीचे महत्त्व दर्शवते, ज्यामुळे न्यायाची वाट शेवटी मुक्ती व शांतता देणारी ठरते. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे. आता तुम्हीच सांगू शकता की शिखंडी माणूस होता की बाई. अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये महाभारत, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि आपल्याच sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.